जे लेटर दिलं ते अजून कंपनी ती अजूनही चालू आहे, त्या बंद वगैरे काही नाही.
नाही, पण
आणि लाईट तेवढी कनेक्शन केलं म्हणून सांगतायत, ते जनरेटरवर चालू आहे.
हां, ते पाणी अजून सोडलं जातं असं तुमचं म्हणणं आहे?
हो, सोडले जातं. प्रवीण शंकर भुवड. आज 15 ऑगस्टपासून आज आम्हाला 12 दिवस झाले. इथे आजपर्यंत कोणी प्रशासन किंवा कोणी काय आमची दखल घेत नाही आहे. या पाण्याचा आज किती दिवस, 12 दिवस तसंच म्हणजे 12 वर्षापासून चाललेला प्रश्न आहे, तो अजून कुठेही सोडवलेला नाही. या गुंता गुंता करत चाललेल्या आहेत आणि आमचं उपोषण जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही असेच उपोषण करू. आणि ह्याचा पुढचा आमच्या गावाचा ठराव होईल, या पुढे काय निर्णय घ्यायचा तो पूर्ण गाव ठरवेल.
नाही नाही नाही, पण हे साखळी पद्धतीचं उपोषण राहणार का का आणखी आंदोलनात बदल होणार?
तो याच्यानंतर ते 7 गाव बसून तो निर्णय होणार.
पण आतापर्यंत कुठलाच प्रशासकीय अधिकारी वगैरे किंवा प्रशासन,
कोणीच आलेला नाही इथपर्यंत.
आमदार साहेब एकदा येऊन गेले, त्यांनी काय सांगितलं?
आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, बस, त्याच्या पलीकडे काही नाही.
तर आणि मध्यंतरी त्या कारखान्यावरती कारवाई करण्याचं आश्वासन दिलं होतं प्रशासनाने, त्याचं काय झालं?
हो, प्रशासनाने हा त्याचा अजून काहीच निर्णय नाही काय. आणि त्याने जे लेटर दिलं ते अजून कंपनी ती अजूनही चालू आहे, त्या बंद वगैरे काही नाही.
नाही नाही, पण त्याचं हां,
आणि लाईट तेवढी कनेक्शन केलं म्हणून सांगतायत, ते जनरेटरवर चालू आहे.
ते पाणी अजून सोडलं जातं असं तुमचं म्हणणं आहे?
हो, सोडले जातं.
नाही, पण आज इतके दिवस झाले तरी कोणती कारवाई होत नाही का कारखाना चालू आहे म्हणताय, पण याच्यावर कोणाचा दबाव वगैरे असल्याचं तुम्हाला असं वाटतंय का?
हो, दबाव वगैरे असणार, सरळच आहे. नाही तर दबाव नसत तो केव्हाच येऊन प्रशासनाने आम्हाला निर्णय दिला असता.
नाही नाही, पण तुम्हाला या तालुका लेवलला असेल किंवा जिल्हा लेवलला तुम्हाला न्याय मिळत नाही असं वाटतंय, पण तुम्ही वरच्या लेवलला म्हणजे बाबा राज्य सरकारचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, किंवा ते वरिष्ठ नेते आहेत किंवा वरिष्ठ अधिकारी असतील, त्यांच्याशी काय संपर्क वगैरे केला आहे का?
हो, संपर्क साधलेला आहे, लेटर वगैरे सगळे पोस्ट झालेले आहेत,
तर त्यांच्याकडून काय मिळालं?
ते उत्तर आलेलं नाही.